मग राज ठाकरेंचा था आरक्षणाला विरोध राज ठाकरे विरुद्ध मराठा समाज सोलापूरच्या पत्रकार परिषदेमध्ये मी जे बोललो ते मला असं वाटतं सगळ्यांनी पाहिलं ऐकलं पण त्याच्यानंतर ज्या जाणीवपूर्वक बातम्या केल्या गेल्या त्या मला असं वाटतं थोड्याशा धक्कादायक होत्या म्हणजे राज ठाकरेंचा था आरक्षणाला विरोध राज ठाकरे विरुद्ध मराठा समाज काय काय वाटेल त्या हेडलाईन्स काही लागल्या तुम्हाला कदाचित आठवत असेल तर दोन हजार सहा साली माझा पक्षाची स्थापना केली आणि दोन हजार सहा सालापासून आजपर्यंत आमची भूमिका सुरुवातीपासून एकच राहिलेली आहे की आरक्षण द्यायचंच असेल तर ते आर्थिक निकषावरती यावं ही आमची भूमिका पहिल्यापासून राहिलेली आहे आणि त्याच्या उपर माझं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राला तर आरक्षणाची गरजच नाहीये महाराष्ट्र राज्या राज्यासारखं राज्य मला असं वाटतं हिंदुस्तान दुसरं कुठचं राज्य नाहीये की या राज्यामध्ये शिक्षणापासून ते नोकऱ्यांपर्यंत उद्योगधंद्यापर्यंत इतक्या गोष्टी इथे उपलब्ध असताना बाहेरच्या राज्यांमधल्या लोकांना इथे सगळ्या गोष्टी मिळतात पण आमच्या मुलांना मुलींना इथे त्या गोष्टी मिळत नाहीत त्या जर समजा महाराष्ट्रामधला जर जो, जो कोटा आहे महाराष्ट्रामध्ये ज्या काही उपलब्ध गोष्टी आहेत या जर समजा आपण नीट वापरल्या महाराष्ट्रातल्या मुला मुलींसाठी मराठी मुला मुलींसाठी तर आपल्याला खरं तर आरक्षणाची गरजच नाहीये इतकं पुरून उरेल इतकं सगळ्या गोष्टी आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये असताना आपल्याकडे या सगळ्या गोष्टी उभ्या राहत आहेत आणि मला असं वाटतं ज्यावेळेला बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याही अगोदर मला असं वाटतं ज्योतिराव फुले आहेत त्याच्या अगोदर शाहू महाराज तर आरक्षण ही गोष्ट जो आर अशा प्रकारे दुर्बल घटकांना अशा प्रकारे काही गोष्टी द्याव्यात हे खरं तर शाहू महाराजांनी तेव्हाच सांगितलं आणि त्याच्यानंतरही सगळं पुढे सुरू झालं परंतु आर्थिकदृष्ट्या जो मागासलेला आहे अशांना आरक्षण द्यावं कळलं का याच्याऐवजी फक्त आपल्याकडे जातीचं राजकारण केलं जातं आणि त्या रा, जातीच्या राजकारणामधनं माती भडकवली जातात मग आताची साधी गोष्ट सांगतो हा माझा संपूर्ण दौरा या संपूर्ण दौऱ्यामध्ये जनांक पाटलांचा काही संबंध नव्हता त्यांचा विषय पण नव्हता पण त्यांच्या आंदोलनाच्या मागून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसारखी मंडळी ज्या प्रकारचं राजकारण करतायत जे मला मराठवाड्यामध्ये दिसतंय आणि यातला अजून एक दुर्दैवाचा भाग या मराठवाड्यामधले काही पत्रकार या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून इन्वॉल्व्ह झालेले आहेत म्हणजे मला त्यांची नावही माहिती आहेत मला कळलं का ती योग्य ठिकाणी जातीलही त्याच्या इन्क्वायऱ्या सुरू पण होतील कोणाला पेवर ब्लॉकचे कॉन्ट्रॅक्ट मिळाले आहेत कोणाला एमआयडीसी मध्ये जागा मिळाल्या आहेत कोणाला किती पैसे मिळाले आणि त्याच्यातनं कशा गाड्या घेतल्या गेल्या आहेत कळलं का अशा सगळ्या गोष्टी माझ्या कानावरती आलेल्या आहेत म्हणजे मी ज्या वेळेला ह्याला होतो धाराशिवला होतो त्यावेळेला धाराशिवला मला काही लोक भेटायला तिकडे बाहेर आले होते त्या लोकांना भडकवण्याचं काम काही पत्रकार तिकडे करत होते मी ज्यावेळेला त्याला सांगितलं की तुम्ही वरती या त्यावेळेला नाही नाही चला खालती चला खालती चला हे सांगणारे पत्रकार होते आणि मग त्याच्यातले कोण जण माझ्याबरोबर येणार आणि माझ्याबरोबर बोलणार आणि मग नाही नाही मग तिकडे मग पत्रकार आमच्या चॅनलचे तिथे माईक पाहिजेत वगैरे हे इथपर्यंत सगळं प्रकरण झालं त्यातले जे दोन जण होते ते पूर्वी पूर्वीचे आहेत ते ते म्हणत होते की पूर्वीचे आम्ही शरद पवारांच्या जवळचे त्यांचे फोटोही आहेत आता पूर्वीचे तुतारी बरोबर पूर्वीचे फोटो कसे असतात ते मला कळलेलं नाही आणि उद्धव ठाकरे गटाचे तिथे अजून दोन जण होते परवा दिवशी कुठेतरी मी नांदेडला असताना तिथे सर्किट हाऊसवरती एक कोणतरी दोन चार जण ओरडत होते त्यातला एक जो माणूस होता त्यांचा परम आत्ताचा आहे काल जे झालं त्याच्यामध्ये तर शिवसेनेचा जिल्हा प्रमुखच होता म्हणजे या सगळ्या गोष्टींशी हे सगळं अख्खं काय झालंय लोकसभेचा जो निर्णय लागला त्या लोकसभेच्या निर्णयानंतर ह्यांना वाटलं की मराठवाड्यामध्ये आपल्याला मतदान झालं पहिली गोष्ट मला असं वाटतं शरद पवारांनी आणि उद्धव ठाकरे दोघांनी समजून घ्यायला पाहिजे की ते नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या विरोधातलं मतदान होतं त्यांच्या प्रेमाखात मिळालेलं मतदान नव्हतं मी नेहमी सांगत आलो की विरोधी पक्षा कधी जी जिंकत नसतो सत्ताधारी हरत असतात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका